आणि गेले की विजय प्राप्त केल्याशिवाय राहत नाही. हा मराठ्यांचा इतिहास. मराठ्यांनी कधी जातीवाद केला नाही, करणार नाही. गावगाड्यामध्ये तुम्ही जर बघत असाल, 18 पगडीला सोबत घेऊन चालणारा समाज मराठा आहे. पण या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा 10 पट पापी असतो. मराठ्यांनी गेली 40 वर्षापासून इथल्या व्यवस्थेविरुद्ध, व्यवस्थेने केलेला त्यांच्यावर अन्याय, त्यांच्या लेकरामध्ये गुणवत्ता, चांगले दर्जाची गुणवत्ता असताना सुद्धा आमची लेकरं पाठीमागं का राहिली, सगळी लोक पछाडल्या गेली, याचं कारण माणसाने शोधलं पाहिजे. कारण एक तर शेतामध्ये राबराब राबणारा शेतकरी मुलांचे पैसे भरू शकत नाही. आमचा तरुण वर्ग चांगली गुणवत्ता असून देखील त्या आरक्षणापायी तो माघारी. ज्या लोकांना खरंच काही येतं का ती लोक घरी बसली आणि ज्या लोकांना काहीच येत नाही या देशाची राज्यकर्ती जमात बनली. हा तमाम 6 कोटी मराठ्यांना पडलेला प्रश्न होता. पण या पडलेल्या मराठ्यांचा प्रश्न कोण लावीन? कारण इथली राजकारणारी व्यवस्था, आम्ही मराठी व्यवस्था आमदार खासदार निवडून द्यायचो, पण आम्ही निवडून दिलेला हरामखोर आमदार खासदार लोकसभेमध्ये आमची मांडणी मांडत नव्हता. म्हणून 6 कोटी समाज रस्त्यावर उतरला, याचं कारण आपण शोधलं पाहिजे. या मराठा समाजाच्या रक्तामध्ये नेतृत्व गुण निर्माण झाला होता. मग मराठा समाजामध्ये एक असं नेतृत्व उदयाला आलं, सन्माननीय जरांगे पाटील यांनी जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं, रात्रंदिवस याच्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा आणि शेवटचा दिवस जरी निर्माण झाला तर मराठ्यांच्या लेकराला आरक्षण मिळालं पाहिजे. ही तमाम तळागाळातील भूमिका मनोज पाटलांनी घेतली आणि बघता बघता महाराष्ट्रातील तमाम मराठा एकत्र आला. कारण मराठ्यांचा इतिहास जर रौरव मी सांगतो, मराठा कधी एकत्र येत नाही आणि एकत्र आला की क्रांती केल्याशिवाय राहत नाही. हा मराठ्यांचा इतिहास. आता सरकारला या माध्यमातून आम्ही इशारा देतो, गेली 10 महिने झाली मराठा 10 महिन्यापासून रस्त्यावर उतरलेला आहे, पण सरकार काय अजून सरकार काय दखल घ्यायला तयार नाही. मराठ्यांनी दाखवून दिलं, इथल्या सरकारला मराठ्यांनी दाखवून दिलं की आम्ही मराठे आहोत आणि अजून आम्ही जिवंत आहोत. तुम्ही हलक्यात मराठ्यांना घेऊ नका. मराठ्यामध्ये देण्याची वृत्ती आहे. गावगाड्यामध्ये काम करत असताना जाती तणावामध्ये निर्माण केला. 18 पगड जातीमध्ये ओबीसी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम इथलं राज्य सरकार करतंय. पण मनोज पाटील एवढं हुशार आहे, ज्याची लावकी नाही. तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपुला वाद आपणाशी आहे. म्हणून मराठ्यांची लढाई कोणा ओबीसी समाजाविरोधात नाही, मराठ्यांची लढाई कोणा समाजाच्या विरोधात नाही. मराठ्यांची लढाई आता मराठा सोबत आहे आणि मराठा एकत्र येऊन राज्य सरकारला आरक्षण द्यावाच लागणार आहे. म्हणून आज या ठिकाणी माझा जालना जिल्ह्यातील तमाम मराठा समाज आज जालन्यामध्ये रस्त्यावर उतरलाय आणि मनोज पाटलाचे हात बळकट करण्यासाठी आपण तमाम रस्त्यावर उतरून हक्काची भाषा बोलू लागतोय, लढाईची भाषा बोलू लागतोय. कारण 40 वर्षापासून मराठा समाजाचा जो आरक्षणाचा खितपत पडलेला प्रश्न, तो लोकशाहीला मानणारी आम्ही माणसं आहे, तो संवैधानिक प्रश्न आहे. आमच्या जातीवर, आमच्या मराठा समाजावर तुम्ही 40 वर्ष झाले अन्याय करता, आमची लेकरं खितपत पडली. म्हणून मनोज पाटलासारखा एक अंगार माणूस उभा राहिला आणि गोरगरिबाची शेतकऱ्याची मुलं बघू शकता या ठिकाणी 61 वर्षाची माणसं गेली 1.5 वर्षापासून पाटलासोबत काम करत. ही ऊर्जा, हा नवा जोश, नवी दिशा देण्याचं काम मराठा समाज करीत आहे. सरकारला या माध्यमातून आम्ही इशारा देऊ इच्छितो की सरकारनं सगळे सोयऱ्याचा कायदा, मराठवाडा गॅजेट, हैदराबाद गॅजेट, हे सगळे गॅजेट महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला लागू करावे आणि ते मराठा समाजाचा अधिकार आहे, हक्क आहे, एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.